नमस्कार, Crossline न्यूजमध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नांदेड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण जाणार आहोत देगलूर विधानसभा मतदारसंघाकडे. देगलूर विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित असल्यामुळं या ठिकाणी देखील उमेदवारीवरून मोठा पेच निर्माण झालेला आहे. एकूणच अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर जितेश अंतापूरकर हे देखील भाजपमध्ये जातील असे आडाखे सुरुवातीपासूनच बांधले जात होते. एवढंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकर यांनी कोणताही प्रचार काँग्रेसच्या उमेदवाराचा केला नव्हता. तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की जितेश अंतापूरकर हे काँग्रेसमध्ये राहणार नाहीत, ते भाजपमध्ये जातील. जितेश अंतापूरकर आता भाजपमध्ये आल्यामुळं भाजपाची उमेदवारी ही जितेश अंतापूरकर यांना मिळेल हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मग जे माजी आमदार आहेत सुभाष साबणे यांचं काय, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. सुभाष साबणे हे एकतर काँग्रेसच्या वाटेवर जाऊ शकतात किंवा शिवसेनेच्या वाटेवर जाऊ शकतात, पुन्हा भगवा हाती घेऊ शकतात, असं एक समीकरण त्यांच्या बाबतीमध्ये आहे. परंतु आत्ता अलीकडच्या काळात काही दिवसांमध्ये जर देगलूर मतदारसंघावर आपण नजर टाकली किंवा त्या मतदारसंघातील जनतेचा, तेथील स्थानिक पदाधिकाऱ्यांचा जर आपण कौल घेतला किंवा माहिती घेतली तर असं लक्षात येतं की देगलूर विधानसभा मतदारसंघातील लोकांची जी मानसिकता आहे ही मानसिकता स्थानिक उमेदवाराला निवडून देण्याची आहे. आणि एकंदर जर आपण बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये अनेकांनी कोलांट उड्या मारलेल्या आहेत, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात. त्यामुळं अशी पक्षबदली करणाऱ्या बंडखोरांना देखील या ठिकाणी यापुढे वाव मिळणार नाही असे एक चित्र या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि आता या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून नागनाथ वाडेकर यांचं नाव सध्या समोर येत आहे. नागनाथ वाडेकर हे दोन हजार बाराला जिल्हा परिषदेचे शिवसेनेचे सदस्य होते आणि एक सर्वसामान्य माणूस, सर्वांमध्ये मिसळणारा माणूस, गरीब माणूस म्हणून नागनाथ वाडेकर यांच्याकडे बघितलं जातं. आणि नागनाथ वाडेकर हे सध्या शिवसेनेची उमेदवारी मागत आहेत आणि त्यांच्या ह्या उमेदवारीला स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील बळ दिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळात जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची उमेदवारी मशाल जर नागनाथ वाडेकर यांच्या हातामध्ये आली तर त्यामध्ये नवल वाटणार नाही. आणि सर्वांमध्ये मिसळणारा आणि एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून नागनाथ वाडेकर यांच्याकडे बघितलं जातं. आणि जर या भागातील नागरिकांनी ठरवलं, मतदारांनी ठरवलं की स्थानिक उमेदवाराला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे तर नागनाथ वाडेकर यांचं पारडं जड होऊ शकतं. म्हणून या मतदारसंघामध्ये जितेश अंतापूरकर यांची भाजपाची उमेदवारी आज घडीला तरी निश्चित मानली तरी सुभाष साबणे यांचं भविष्य काय हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. आणि जर उद्धव ठाकरे यांनी आपली पक्षाची मशाल ही नागनाथ वाडेकर यांच्या हातामध्ये दिली तर अंतापूरकर आणि वाडेकर यांच्यामध्ये सरळ सरळ लढत होण्याची चिन्ह या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येतात.
एक सर्वसामान्य माणूस नागनाथ वाडेकर आणि दुसरा अशोकराव चव्हाण यांचा समर्थक आणि काँग्रेसमधून थेट भाजपमध्ये गेलेले बंडखोर अशी जी प्रतिमा जितेश अंतापूरकर यांची झालेली आहे त्याचा फटका त्यांना बसू शकतो. म्हणून स्थानिक निष्ठावंत या मतदारसंघामध्ये यापुढे चालणार आहे असं तरी चित्र सध्या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण पुन्हा भेटूयात पुढच्या एका नवीन मतदारसंघासह. तोपर्यंत नमस्कार.